MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
सौ. लता सोमवंशी कदम यांचा चुंगे परिवाराकडून सत्कार. जळकोट पार्वती कन्या प्रशालेच्या मुख्याध्यापिका यांना अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला राष्ट्रीय शिक्षक रत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल सौ. लता सोमवंशी कदम व श्री अभिमन्यू कदम सर पती पत्नींचा श्री दत्तात्रय चुंगे व्याही तथा अध्यक्ष जिल्हा परिषद शाळा व्यवस्थापन समिती श्री विकास चुंगे, चेअरमन विकास सोसायटी जळकोट, तसेच सौ. अनुसया प्रकाश चुंगे इनबाई, सौ. सुजाता विठ्ठल चुंगे, सौ. सुप्रिया दिनेश चुंगे यांनी शाळेमध्ये येऊन टॉवेल टोपी, साडी, शाल, हार, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. या कार्यक्रमात जळकोटचे माजी सरपंच अशोक भाऊ पाटील, जळकोटचे विद्यमान सरपंच गजेंद्र नाना कदम, संस्थेचे सचिव महेश बप्पा कदम, ब्रह्मानंद कदम, बसवराज कवठे, कृष्णात मोरे, बबन मोरे, शाळेतील शिक्षक Shri Pandit sir, Shri Madole, Hotkar madam, Talekar madam व शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या उपस्थितीमध्ये सत्कार समारंभ संपन्न झाला.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.